मीटरवरील सध्या चालू असलेला पूल शिरसोडी ते कुगाव, करमाळा तालुका आणि इंदापूर तालुक्याला जोडणारा हा पूल सध्या त्या पुलाचं काम प्रगतीपथावर चालू आहे. हा पूल होणे आमच्या दृष्टीने अतिशय चांगला आहे, जेणेकरून इंदापूरची दळणवळण वाढल, करमाळ्याची दळणवळण वाढल आणि हा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला जोडणारा हा रस्ता तयार होणार आहे. परंतु आमचा या पुलाला विरोध नसून पूल अगोदर झाला पाहिजे, परंतु आमच्या शेतीमध्ये आम्ही धरणग्रस्त असणारे शेतकरी, आम्ही पहिलं या धरणग्रस्त या उजनीसाठी आम्ही स्वतःच्या जमिनी दिलेल्या आहेत आणि त्याच्यावर हे उजनी धरण झालेलं आहे. असे असताना आमच्या धरणग्रस्तांच्या जमिनी घेऊन ह्यांनी पुन्हा अजून आमच्या राहिलेल्या जमिनीवरती जो पुलाऐवजी बंधारा भरावा टाकण्याचं काम चालू आहे, पाण्यामध्ये हे भरावा टाकायचं काम चालू आहे. आमचं एकच मत आहे की शिरसोडीच्या बाजूला 450 मीटर हा भरावा वजा रस्ता होणार आहे. ती भरावा न होता आम्हाला पूल व्हावा, पाण्याच्या कडेपर्यंत 450 मीटर पूल करून त्यांनी शासनाने द्यावा. त्याचं जे काय बजेट असेल ते शासनाने शासनाच्या पद्धतीने करावं, जेणेकरून आमच्या शेतकऱ्याची जाणं येणं, आम्हाला जनावरे शेळ्या मेंढ्या चारायला इथं अडचण येणार आहे. पाणी ज्यावेळेस खाली जाईल त्यावेळेस तिथं कितीतरी दिवस पाणी त्या भराव्याला अडकून राहणार आहे. आमची पिकं बरोबर येणार नाहीत. ह्याच्यासाठी आमची परंपरेची अडचण होणार आहे पिढ्याने पिढ्याची. त्या दृष्टिकोनातून हे ते आम्ही भराव्याचं काम होऊ देणार नाही. भरावा होता कामा नये. इथं आम्हाला पुलाची आवश्यकता आहे. शासनाने आम्हाला पूल तयार करून द्यावा, असं शासनाच्या बजेटमधून त्यांनी हे काम करून देण्यात यावं. आणि आम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये येथे भरावा करू देणार नाही. भले उद्या आत्महत्या करायची पाळी आली, पोलीस स्टेशनमध्ये जायची पाळी आली, रक्तपात व्हायची पाळी आली तरी आमची तयारी आहे.
आमदारांना दिलंय, मामांना दिलंय, सुप्रिया सुळ्यांना दिलंय, अजितदादांना पाठवलंय. परवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले त्यांना निवेदन दिलंय, मुख्य कार्यकारी अभियंते ह्यांना दिलेलं आहे. शासकीय सर्व अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं, त्यांना आम्ही सरळ सांगितलंय की आम्हाला इथं पूल करून देण्यात यावा. आम्हाला इथं पूल जर नाही केला तर आम्हाला कायमस्वरूपी पिढ्यानं पिढ्याची आम्हाला अडचण होणार आहे. आम्ही 10-12 लोक इथं आहे. जर ह्याचा शासनाने चांगल्या पद्धतीने आमचा उपयोग ह्या गोष्टीने करावा आणि शेतीसाठी आम्हाला पाणी नेण्यासाठी, जनावरांना वापरण्यासाठी पाणी खाली गेल्यानंतर आम्हाला ते गाळपेर वापरण्यासाठी हे उपयोग होतोय.
गाळपेर वापरण्यासाठी.
जर ते भरावा झाला, पाण्यापासून जवळजवळ 10 फूट उंच भरावा होणार आहे, त्यामुळं आम्हाला पाणी आल्यानंतर किंवा खाली गेल्यानंतर ओलडून जाता येणार नाही. ही आमची महत्त्वाची अडचण आहे. इथं जवळजवळ
100 एक एकर, 70-80 एकर क्षेत्र आहे. आम्ही सर्व शेतकरीच आहे.
भरावा न होता आम्हाला फक्त खालीवर जायला आलं पाहिजे. मग तुम्ही कसं बी आम्हाला खाली घालवा, वर न्या, हा पूलच झाला पाहिजे एवढंच, बाकी काय आहे तेव्हा हे.
पूलच नाही.
आता तुम्ही कोणाकोणाला निवेदन दिलंय हे सांगितलं, खासदारांना दिलंय, मुख्यमंत्र्यांना दिलंय, माजी मंत्र्यांना दिलंय, विद्यमान आमदारांना दिलंय. ह्यांचं नेमकं म्हणणं काय आलंय प्रशासन?
आम्ही देऊ करून, आम्ही करून देऊ.
हा?
आम्हाला त्यांनी समजा आश्वासन दिलंय, आम्हाला करून देऊ, एवढं आम्ही आश्वासन दिलं त्यांनी आम्हाला.
आश्वासन दिलंय का?
हो हो हो.
हो, समध्याने सांगितलं की हा हा मार्ग आम्ही तुमच्या तातडीनं बघू आणि तो मार्ग आम्ही तुम्हाला करून देऊ.
मामांना भेटलो.
मग काम कसं चालू आहे भराव्याचं?
आम्ही तो काम बंद पाडलं, भराव्याचं काम बंद पाडलेलं आहे.
नाही, भरावेच बंद पडले.
आम्ही भरावाचं पुढचं पुलाचं काम चालू आहे आतमध्ये नदीमध्ये, परंतु जो भरावायचं उद्यापासून नाही नाही ठीक आहे, चालू आहे, काम बंद ठेवलंय आम्ही आणि आम्ही होऊन देणार नाही.
म्हणजे आता काम बंद आहे काय?
हा काम बंद आहे भराव्याचं.
भराव्याचं बंद आहे.
इथून ही काम चालू मोरमाचं जे मोरमीकरण करणार होते बंद ठेवलंय आम्ही.
मोरमाचं जे त्यांनी भरायचं काढलं होतं हे बंद पडलंय.
जर समजा तुमची दखलच घेतली नाही शासनाने यांनी सर्वांना, तर काय पुढचं पाऊल काय?
मग जर शासनाने दखल नाही आमची घेतली तर आम्ही इथं उपोषणाला बसू, आंदोलन करू. भले जर शासनाने काही मुजुरीगिरी केली तर आम्ही पोलीस स्टेशन किंवा रक्तपात होण्याची तरी आमची तयारी आहे.
अटक करू आम्हाला काही तयारी. कारण हा कायमस्वरूपीचा प्रश्न आहे.
कारण पिढ्यान पिढ्याचा प्रश्न आहे. हा.
म्हणजे तुमची
हा, भरावा झाल्यावर आम्हाला अडचणच आहे. पूल झाल्यानंतर आम्ही खालून येऊ, जाऊ, वापरू.
खालून पुला खालनं पाणी खाली गेलं इथनं जाता येतंय ना
आता हे जो आहे हो आमचा रस्ताच आहे नदीला येण्याचा. हा जे रस्ता आहे हे आमचा कायमस्वरूपीचा नदीला येणारा रस्ता आहे. त्यात तिथून प्रत्येकाचा प्रत्येकाला रस्ता आहे.
कुठला रस्ता हे आता जे
हा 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 नदीला येणार. ही आमची वरची शेती आहे आणि खाली नदीला येणारा हा रस्ताच आहे.
स्वतःच्या रानामध्ये रस्ता.
भरावा झालेला तर आमचं बंदच पडलं, खाली जायचा एक विषयच नाही.
पुन्हा पाणी जनावर एखादं इथं बांधलं तरी पाणी नाहीच ना, मग कसं पाजायचं त्याला पाणी?
अशा हिशोबाने आमच्या शासनाला अतिशय कळकळीची विनंती की शासनाने आम्हाला भराव्याऐवजी पूल करून द्यावा, नाहीतर अन्यथा आम्ही कुठल्याही आव्हानाला तोंड देण्यासाठी सज्ज आहे.
तुम्ही ज्यांच्या ज्यांच्याकडे मागणी केली त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
हा, मामाने सांगितलंय की नक्की आम्ही तुमचा विचार करू. आम्ही सुप्रियाताईला भेटलो, मुख्यमंत्र्याला भेटलो, त्या दिवशी नरसिंगपूरमध्ये आलते, त्यांनी सांगितलं तुमचा नक्की जरूर परिस्थिती बघून आम्ही विचार करू आणि नक्की करून देऊ.
ह्याचा हे ही जी काम पुलाचं घेतलंय ज्या ठेकेदाराने, ज्या कंपनीने, त्यांचं काय म्हणणं येते?
हो. ते काय ठेकेदाराचं काय, त्यांना त्यांचे ठेक्याशी मतलब. त्यांचं जवळजवळ मला वाटतं 383 कोटीचं काम आहे. अजून जर वाढलं तर अजून हे एस्टिमेट वाढेल. त्यांना काय?
ना, पण त्यांचं काय म्हणणं येतं?
त्यांचं काय, त्यांचं मत आहे की आम्हाला करू द्या, आम्हाला वरून दबाव आहे. म्हणलं आम्हाला तुझा आणि आमचा संबंध नाही, आमचा आणि शासना, आम्ही शासनाला भांडतोय, आम्ही तुला भांडत नाही. तू जर समोर आला आमच्या किंवा काहीतरी आम्हाला उल्लडबाजी करायला गेला की तुझं नुकसान आणि आमचं नुकसान करून घेशील.